Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद पालघर मधील शाळांच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह दिली इस्रोला भेट. विज्ञानाचा ठेवू ध्यास, राष्ट्राचा करू विकास. पालघर, सौरभ कांबळी. भविष्यवेधी शिक्षणाच्या कल्पनेतून जिल्हा परिषद पालघर शिक्षण समिती व शिक्षण विभाग यांच्या संकल्पनेतून पालघर जिल्ह्यातील इन्स्पायर मानक अवॉर्ड स्पर्धा परीक्षा, राष्ट्रीय बाल विज्ञान परिषद, विज्ञान परिषद इत्यादी क्षेत्रातील व उपक्रमशील शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांची व शिक्षकांची निवड शिक्षण विभाग पालघर यांच्या मार्फत करून जिल्ह्यातील 8 तालुक्यातून 30 विद्यार्थी, 8 शिक्षक, 2 प्रशासकीय अधिकारी यांनी दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी इस्रो सेंटर बेंगलोर या ठिकाणी भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी शिक्षण समिती सभापती तथा उपाध्यक्ष व सदस्य जिल्हा परिषद पालघर उपस्थित होते. भारताने आतापर्यंत प्रक्षेपित केलेले 130 पेक्षा जास्त कृत्रिम उपग्रह यांच्या प्रतिकृती, त्यांची प्रत्यक्ष माहिती इस्रो सेंटरमधील तज्ज्ञ वैज्ञानिकांनी विद्यार्थ्यांना दिली. त्याचबरोबर चांद्रयान 3 निर्मिती प्रक्रिया, चाचणी व प्रक्षेपण यांची प्रतिकृतीसह माहिती दिली. विद्यार्थ्यांनी यासंबंधी आपले प्रश्न, उपग्रह निर्मितीबाबतची कुतूहलात्मक शंका तज्ज्ञ वैज्ञानिकांना विचारले व त्या प्रश्नांची त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली. इस्रो बेंगलोर भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना विश्वेश्वरय्या विज्ञान केंद्र, लालबाग बोटॅनिकल गार्डन, इस्कॉन मंदिर, कर्नाटक विधान भवन, बेंगलोर पॅलेस, बोन्साय पार्क इत्यादी शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणांनाही भेटी देण्यात आल्या. ही सहल दिनांक 24 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आली होती. मोखाडा तालुक्यातून जिल्हा परिषद ISO शाळा कोचाळे येथील कुमारी अश्विनी गोविंद फसाळे इयत्ता 8वी, दुर्गा राजू जुगरे इयत्ता 8वी आणि गणेश हेमंत गांगड इयत्ता 7वी यांची उपक्रमशील शाळेतील गुणवंत विद्यार्थी म्हणून जिल्हा स्तरावरून निवड करण्यात आली होती. सोबत शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे सर होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.